bunty shelke का ऊपर में ऑफिस है, कुछ लोग आए, आरोप यह है bunty shelke का दफ्तर है, वहाँ पे कुछ लिफाफे लोगों के हाथ में थे, वो लिफाफे में पैसे मिले, जिस वजह से पुलिस सूचना मिली तो पुलिस आई, छापा मारी, पंद्रह बीस लोग थे वहाँ पे, उसमें लड़के भी थे, लड़के थे कुछ आंटियां थी, उनको दो गाड़ी में लेके चले.
हाँ, आरोप ही करेंगे. शॉर्ट्स है पूरे.
शॉर्ट्स आ रहे हैं, मारा पीटी भी.
अभी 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 चेक करने के लिए हमारे पास समय नहीं है, उनके पास भी बाकी काम है. सील लगा लो, खत्म करो. बोल देना, जानते नहीं, खत्म कर. अरे देखो, ये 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 नेता यहाँ का.
शांत बसा, बोलू द्या त्यांना.
बघून घ्या म्हणते, पहिले सील लावायचे ते. नाही साहेब, आता आम्हाला या भागामध्ये बंटी बाबा शेळकेचं चुनाव प्रचार कार्यालय आहे.
हा, मागे अरे बाईट होत आहे.
त्या कार्यालयामध्ये आज चुनाव सुरू असताना, प्रचार चुनाव मतदानची प्रक्रिया सुरू असताना या परिसरामध्ये काही गोरगरीब महिलांना बहकावून त्यांना का- लालच देण्याच्या दृष्टीने काही महिलांना आपल्या कार्यालयाच्या मागे त्यांनी बोलावलं.
जरा थांबा, देतो. ए अशांत, क्यू कर.
आम्ही आम- अनेक कार्यकर्ते, अनेक महिला माझ्यापाशी आले, भैया म्हणजे ये हमको बुला के लेके जा रहे हैं, तो हम क्या बात है, तो तुम जाके देखो क्या है. तो एक दोन महिला तिथून पैसे घेऊन आल्या. त्यांनी मला लिफाफा दाखवला की भैया, हमको यहाँ से पैसे मिल रहे. तर आम्ही वरिष्ठांना त्याची सूचना दिली, वरिष्ठांनी त्याच्यावर कारवाई केली आणि ऑन the spot चुनाव अधिकारी, अ, पोलीस अधिकारी यांनी पूर्ण त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्या कार्यालयावर जेव्हा गेले तर तिथे एक पाच सहा महिला, पाच सहा पुरुष आणि बंटी शेळकेचा भाऊ सागर तिथं बसला होता. ते लिप- पैसे वाटत होते आणि ऑन the spot लिफाफे तिथं ज्याच्यानी पैसे, ज्या लिफाफ्यात पैसे होते, असे लिफाफेचे लिफाफे तिथं सापडले. त्या चुनाव अधिकाऱ्यांनी आणि पोलीस डिपार्टमेंटनी कारवाई केलेली आहे. आता त्याच्या कार्यालयाला सील लावलेला आहे. अशा या congressच्या लोकां लो- जे Congress बरोबर congressचे जे नेते आहेत, उमेदवार आहेत, हे अशा प्रकारे गोरगरीब महिलांचा फायदा घेऊन लोकांना बलगावत आहे. हे आम्ही चालू देणार नाही.